आणि मी माझी आले बॅग करते अशी. मम्मा बिगार करते माझी, मम्मा बिगार करते माझी. हात पकडले करते मित्री. मम्मा पळायचं मला बेगीर खेत्र बी मला आले बाबना. मम्मा पिझ्झाची माझी, मम्माने मला हे हाताला मला मामी मला आणलं ग. मम्माने मला हे आणलं होतं. हे पल्ल खाली मम्माला आणून दे. अरे हे कडून घालून होतं. मम्माने मला आणलं.
भास्करे, काय म्हणते असलं?
दुसरे रे.
हा.
कसले तू?
असलं काय म्हणते तू?
दुसरे पे तू.
हा?
तू तू तू.
असलं काय म्हणत होती तू आता?
मला पी मला.
गाणं आहे का असलं?
हा.
कसलं असलं गाणं?
हे बघ, तू माझा मी तू माझा मामा तसं.
काय ते?
हा.
काय करते? शांत बस. दुर्गा कुठे गेली?
तू का गेली घरी? तुझा घरी गेली तो का?
तुझ्याकडे नाही आली खेळायला?
नाही.
का गं?
मम्माचे मम्मा नाही मारत.
काय करते?
तुला एक पण लावते, हे मला लावते मी तुला.
काय ते?
ऍपल.
आ?
ऍपल लावायला हे बघ इथे लावायला.
याचं नाव काय?
हा, हे बघ इथे लावायला आहे.
याचं नाव काय?
लेपन.
आ?
लेपन.
Nail paint.
लेपेट. ह्याचं नाव पेट.
म्हणायला तर येते का?
हा.
म्हणायला येते का?
हा.
रबर का काढली तू केसाचं?
आले मान पिन लावतो.
हा?
पिन लावतो.
पिन पण ठेवत नाही, मग पप्पा तुझं टकलं करते.
नको.
हम्म?
नको.
थांब, लावू ना रबर?
नको, हा लाव.
थांब, लावते.
झालं का लावून?
नाही.
हं.
इथं बी लावायचे बघ इथं.
हं?
इथं नाही चालू, इथं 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 नाही चालू.
लावलीस ना आता, ते वाळून चालली नेल पेंट. हा.
वाळू दे.
काय वाळू दे?
कशाला मी लावते अजून.
हं?
अजून लावते मी, हात लावते आणि हात लावले हे बघ.
खुशी, आपण कुठे गेलो होतो?
गावाला.
कुठं कुठं गेलतो?
आणखी कोट्याला.
हा.
जे बाबा.
कोणत्या कोणत्या जे बाप्पाला गेलतो?
तुझे बाबा केले होते ना इथं.
हा.
आतू, अजून तू, अजून बाप्पा, अजून मामा, अजून चिचीची मम्मी.
हा.
शुभदाताई.
हा?
तू शुभदाताई म्हणते मम्मा.
हो, तू तू शुभदाताई बोलते का मग?
आणि मी आत्तू म्हणते.
हा, आणि पप्पा काय बोलते मग?
हा.
पप्पा काय बोलते आज तुला?
शुभदाताई.
शुभदाताई म्हणते?
हा.
हा का? आणि कुठे गेलो होतो मग आपण?
आपण
हम्म?
ते बाप्पा गेलो होतो.
कोणत्या कोणत्या जे पप्पाला गेलतो?
आत्तू, अजून तू, अजून मम्मा.
कोणत्या जे बाप्पाला गेलो होतो?
इथं इथं हे बघ इथं.
त्याचं नाव काय आहे?
जे बाप्पा.
जे बाप्पाला पाया पडायला गेलो आपण, कुठं गेलो होतो पाया पडायला?
जे बाप्पा.
अक्कलकोट.
अक्कलकोट.
अजून? हा?
फोन नाही बोल.
हा?
फोन नाही बोल.
काय?
फोन नाही बोल.
पंढरपूर.
पंढरपूर.
हा, अजून?
बस.
तुळजापूर.
तुळजापूर.
आणि गाणगापूर.
गाणगापूर.
हा, चार देवाला गेलो होतो आपण. गाणगापूर, अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, है ना?
असे आहे का?
छान जे बाप्पा झाला ना आपला? मस्त दर्शन झालं आपलं सगळीकडे. तू पाया पडली ना जे बाप्पाच्या?
काय बोलली जे बाप्पाला? इकडं बघ.
हं?
जे बाप्पाला काय बोलली तू?
जे बाप्पा मला सांग, दादाला मम्मा होऊ दे.
काय?
दादाला मम्मा होऊ दे.
दादाला मम्मा होऊ दे.
दादाला जे बाप्पा दादाला
म्हणायचं.
मम्माला दादा होऊ दे बर.
हा.
मम्माला दादा होऊ दे पप्पा.
मम्माला दादा होऊ दे बोलली.
हा.
हा का? होणार ना दादा मग आपल्याला?
मम्मी दीदी आली होती दुसरी.
हम्म.
हा, हे बघ, हे बोललं खाली, हे बघ कसं बोललो, हे बघ कसं.
चल ठेव, चल.
हा.
चल.